नमस्कार मित्रांनो, सोजन मित्रांनो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आजचा प्रवास आहे कर्जळमध्ये आणि कर्जळमध्ये आपण चाललेलो आहे चहा पाण्यासाठी आणि तोपर्यंत आपण आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ शकता मंडळी. तर आपले कोकण एक संगमेश्वर या चॅनलकडून मित्रांनो हा आमचा घरचा गणपती आहे आणि तो मित्रांनो आमचा चतुर्थीचा गणपती आहे आणि त्याच्यातूनच मित्रांनो चहा पाण्याचे कार्यक्रम किंवा ही व्हिडिओची सुरुवात आहे ना घरातूनच होते आणि ते आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघालेलं आहे कर्जळमध्ये. तर कर्जळमधला जो व्ह्यू आहे ना तो भारीच आहे, कारण जो आजूबाजूचा निसर्ग वगैरे रोड वगैरे आहेत ना एक नंबर आहे. तसेच मित्रांनो रामणवाडीचे ते एक म्हणजे जर बघायला गेलात ना तर रामणवाडीचे ते एक मंदिर आहे, ते पण छान आहे पाहण्यासारखं, कारण रस्त्याच्या साईडला आहे. तिथला पण थोडासा आपण व्हिडिओ घेणार आहोत आणि मग प्रवास आपला पुढे चालू राहणार. तर चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मंडळी आपण आता आलो आहोत धामापूरमध्ये आणि धामापूरमध्ये येताना मित्रांनो खूप गाड्या होत्या, कारण ॲक्सिडेंट वगैरे होण्याची शक्यता होती आणि त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही ह्या जर रोडने जर आलात ना तर सावकाश या. आणि आपल्याला जायचं आहे आता धनावडेवाडीमध्ये. तर हीच ती मित्रांनो जी आपल्याला कमानी पाहायला मिळते ना ती धनावडेवाडी आहे. आणि हा जो समोर जो रोड गेला आहे ना तर कर्जोई मार्गातून रत्नागिरी वगैरे किंवा संगमेश्वर डिंगणी या साईडला रोड जातो आणि इकडे पाठच्या साईडला जो रोड गेला आहे ना तर मागजनकडून मित्रांनो आरवली किंवा तुरल या साईडला रोड जातो आणि आपल्याला जायचं आहे आता इकडे पुढे. कारण मित्रांनो कोकणातला हा व्ह्यू आहे ना, तुम्हाला बोललो होतो, कारण प्रत्येक गावामध्ये ना काय नाही काहीतरी पाहायला मिळत असतं आणि ह्याच ते गावातलं हे सुख असतं. आणि आपल्याला हा रोड पाहू शकता, रोडला लागूनच मित्रांनो ह्या साईडला वरती रोड गेला आहे. तर पाहू पुढे.
तर मंडळी, आपण आहोत धनावडेवाडीमध्ये आणि आजचा जो चहा पाणीचा कार्यक्रम आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे यूट्यूबच्या माध्यमातून. आणि जो हा व्ह्यू पाहतोय ना, तर हे अशी कोकणामध्ये घरं असतात आणि या साईडला धनावडेवाडीतली सर्व मुलं आहेत, ते पण आपल्याला आज पाहायला मिळणार आहेत कार्यक्रमामध्ये. कारण मित्रांनो, कोकणातल्या अशा नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. आणि
सगळ्यांना मी नमस्कार करतो. पुडा देण्याचा कार्यक्रम हा झालेलाच आहे आणि त्याच्यानंतर आपली पुढची शुभकार्याची वाटचाल कशा पद्धतीनं करायची त्याच्यावरती जरा मी एक छोटंसं आमची पद्धत काय आहे त्या पद्धती मी तुमच्या पाहुण्यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आता आमच्या गावामध्ये दागदागिन्याची जे रूढ आहे पृथ्वी पहिल्यापासून ते तीन दागिने काहीतरी आमच्याकडे आहेत. एक अंगठीचा असतो, एक गळ्यातलं असतं आणि कानातलं असतं, बरोबर ना? ही पद्धत आमच्याकडे आहे. तुमच्याकडे काय पद्धत आहे मला नाही माहिती, तर ही आमच्याकडे पद्धत आहे. बाकी त्याची कशा पद्धतीनं करायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. तर तुमच्याकडे काय पद्धत आहे ती जरा आम्हाला सांगा.
तुम्ही आता बोलले त्याला आमचं सहमत आहे. आमच्याकडे पण तिन्ही दागिने आम्ही देतो. लेडीज चालले आता ते.
ओके, बरोबर,
ते पद्धतच आहे, कारण साखरपुड्याला आल्यावर अंगठी ही लागते आणि गळ्यातले आणि मग कानातले द्यावंच लागते.
हो बरोबर,
तसे आम्ही तीन दागिने देतो.
ओके, बरोबर, बरोबर ना भावकी आमची? बरं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न मी असा विचारतोय की आमच्याकडे जे साखरपुडा होतो त्या साखरपुड्याला आपल्या 3 साड्या लागतात, परंतु 3 घेऊ नये म्हणून चौथी एक साडी घेतली जाते.
समज. हां
तर त्या पद्धतीनं आमची इकडं परंपरा आहे.
हां.
बाकी कसं घ्यायचं म्हणजे ते मला हां हां
नाही नाही, समजलं समजलं होता ते एखादी मग त्यातून हे घेतो आम्ही. आमच्याकडे पण ती पद्धत चालली आहे आता.
ओके.
हो.